स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आपला हा जो व्हिडिओ आहे तो आहे part two. तर पार्ट टूमध्ये आपण साऊथ इंडियन जो घागरा आपण शिवत आहोत त्यावरचा हा ब्लाऊज आहे आणि यामध्ये आपण आज स्टिचिंग बघणार आहोत. तर पार्ट वनमध्ये आपण याचं कटिंग बघितलं होतं, आज आपण स्टिचिंग करूया. तर मैत्रिणींनो, इथं कटिंग केलेले पार्ट मी घेतलेले आहेत. तर हे समोरचे भाग आहेत आपले. तर आता अस्तर कसं जोडायचं ते आपण बघूया. तर उलट्या साईडला अस्तरचे भाग ठेवून घ्यायचे आहेत आणि सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता इथं मी तुम्हाला एक पार्ट दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये बॅक साईडचा जो पार्ट आहे तो पण खूप सुंदर आहे आणि देवसेना बाही इथं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, आता हे जे पार्ट आहेत आपल्या अस्तरचे ते सरळ बाजूने ठेवायचेत आणि गळ्याला शिलाई मारून घ्यायची. तर गळा आपला चौकोनी आहे, समोरचा बोटनेकचे भाग आहेत आपले हे, तर समोरचा गळा हा चौकोनी आहे. तर पहा, चौकोनी गळ्याला शिलाई मारून घेतली, इथं छोटासा कट मारून घेतला टोकवरती आणि जो अस्तरचा भाग होता आपला समोरचा तो उलट्या बाजूला टाकून दिला. त्यानंतर कडनी गळ्याच्या कडनी शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित हा पार्ट इथं टिच होत असतो. तर पहा, गळ्याच्या कडनी चौकोनी गळा आहे तर त्याच्या कडनी शिलाई मारून घेतली मी आणि आता सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं. त्यानंतर आपण ही हुकाची दीड इंचाची घेतली आणि लुकासाठी आपण अस्तरची एक आणि ब्लाऊज पीसाची एक अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता ज्या दोन इंच रुंदीच्या घेतलेल्या आहेत बरं का ह्या दोन पट्ट्या, आणि दोन्ही सोबत पकडून आपल्याला अर्धा इंच दुमट टाकून दीड इंचाची पट्टी आपल्याला ही तयार ठेवायची आहे लुकासाठी. आणि हुकाची फक्त अस्तरची घेतली दीड इंचाची. आता ह्या जोडायच्या कशा ती मी तुम्हाला पुढे दाखवते. तर अगोदर आपण प्रिन्स कटोरी जी आहे ती जोडून घेऊया. तर पहा, एक पार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे इथं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथं प्रिन्स कटोरी जी आहे ती आपल्याला फिटिंगच्या बाजूला जोडायची असते. तर त्यावरती मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे बघा. ओके, तर मस्त अशी आपली प्रिन्स कटोरी इथं टिच झाली आहे. आता कंबरपट्टी कशी लावतो आपण बॅक पार्टला, तशीच आपल्याला इथं कंबरपट्टी टिच करून घ्यायची आहे. हे पहा, दीड इंचाची काढायची, अर्धा इंच दुमट टाकायची आणि एक इंचाची किंवा सव्वा एक इंचाची राहती तर ती इथं टिच करून घ्यायची. जसं आपण कमरेच्या भागाला कंबरपट्टी टिच करतो त्याच पद्धतीने इथं ही पट्टी टिच करून घ्यायची. दाब शिलाई मारायची आणि संपूर्ण पट्टी उलट्या बाजूला टाकून द्यायची. इथं शिलाई आपल्याला मोठी मारायची, म्हणजे इथं हात हात शिलाई करून आपल्याला ही शिलाई इथं उघडायची असते. तर दोन्ही पार्टला आपण असं जोडून घेऊया. तर पाहू शकता इथं इथं मी जोडून घेतलेला आहे. आता आपण जी पट्टी तयार केली होती लुकाची ती इथं जोडूया. तर पाहू शकता वरच्या साईडला अर्धा इंच टाकून असं दुमडलेलं आहे मी. त्यानंतर पहा इथं इथं पण दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अशा पद्धतीने दुमडायचं आणि शिलाई मारून घ्यायची त्यावरती. त्यानंतर पट्टीवरती आपल्याला काय करायचंय, दाब शिलाई द्यायची आहे. हे पहा असं.
पट्टीच्या कडाने दाब शिलाई द्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी संपूर्ण उलट्या बाजूला अजिबात टाकायची नाही, तर ही फक्त अर्धा इंच म्हणजे अर्धी पट्टी इथं दुमडायची आहे. तर जास्त जर तुम्ही इथं बाहेर काढली पट्टी तर जो प्रिन्सचा आपला शेप असतो तो पूर्णपणे फिटिंगच्या बाजूला सरकला जातो, म्हणून आपल्याला ही पट्टी एकदम बरोबर व्यवस्थित जोडायची असते. आता आपण हुकाची पट्टी जोडूया. तर पहा, हुकाची पट्टी पण आपल्याला अशाच पद्धतीने इथं जोडायची आहे. तर हे पहा इथं पण, त्यानंतर पट्टीच्या कडेने इथं पण आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. तर अगोदरची जी पट्टी आहे ते आपण समोर समोर काढली म्हणजे सरळ बाजूला काढली आणि आता ही हुकाची जी आहे ती आपल्याला उलट्या बाजूला टाकून द्यायची आहे. तर पहा अशी. तर आता आपल्या ह्या हुकाच्या आणि लुकाच्या पट्ट्या इथं जोडून झालेल्या आहेत, हे पहा. ओके, त्यानंतर आता आपण गळा कटिंगला घेऊया. तर गळा कटिंगसाठी मी बॅकचा पार्ट घेतलेला आहे. आता आपण इथं कटिंगमध्ये आपण वरचा हाफ गळा टाकला होता, तर इथं आपण गळा रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि साडेतीन इंचच गळ्याची उंची घेतलेली आहे, वरचा जो हाफ गळा आहे तो. त्यानंतर बघा इथं दीड इंचाचा अंतर सोडायचं आहे किंवा एक इंचाचा सोडलं तरी चालेल. त्यानंतर इथं गळा रुंदीपर्यंत आपण लाईन मारून घ्यायची आपली साडेतीनशे गळा रुंदी. खालच्या साईडला तुम्हाला जेवढी पट्टी हवी तेवढी, त्याच्यामध्ये अर्धा इंच सोडायचं आणि परत आडवी इथं गळा रुंदी टाकून हा बॉक्स काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा इथं मला गोल बोटनेकचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी इथं पट्टीचा सेंटर काढून घेतला आणि इथं असा गोल आकार दिलेला आहे. <clears throat> तुम्हाला जो तुमच्या आवडीनुसार गळ्याचा आकार द्यायचा आहे तो तुम्ही इथं चौकोनमध्ये देऊ शकता. त्यानंतर वरचा हाफ गळा मी कटिंग केलेला आहे. तर आता बघू शकता गळ्याचा लुक. ओके, आता आपण हा गळा टिचिंग करायला घेऊया. तर बघा ब्लाऊजचा आपण सरळ भाग ठेवलाय, त्यावरती हा अस्तरचा भाग ठेवलाय. तर साईडने पिना लावून घ्या किंवा असा आखून जरी घेतलं तरी चालेल. तर मी इथं पिना पण लावून दाखवणार आहे आणि आखून पण. आता संपूर्ण जेवढं आखून घेतलं आपण एकसारखं त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. आता इथं सेंटरवरती आपल्याला काय करायचं आहे, नाडी टाकून द्यायची. तुम्हाला जर नाडी नसेल लावायची तर नाही लावली तरी चालेल. तर बघा आता इथं मला लटकन टाकायचे बॅक साईडला, म्हणून मी इथं <clears throat> नाडी टाकणार आहे. एकदम सेंटरवरती आपल्याला ही नाडी टिच करायची आहे. तर नाडी अशा पद्धतीने टिच केल्यावरती उलट्या बाजूला सुद्धा जो जोडलेलं दिसत नाही, म्हणजे नाडीचं जो उरलेला भाग असतो अर्धा इंचाचा तो अजिबात दिसत नाही उलट्या बाजूला आणि सरळ बाजूला सुद्धा. त्यामुळे अशी इथं शिलाईमध्ये पॅक करून घ्यायची आहे. तर संपूर्ण गळ्याला आपण गोल गळ्याला शिलाई मारून गळा जो आहे आपला अस्तरचा भाग होता तो उलट्या बाजूला टाकून दिलेला आहे. तर नाडी इथं आपली एकदम लॉक झालेली आहे. तर पाहू शकता आता इथं आता संपूर्ण भागाला मी सगळीकडून शिलाई मारून घेते. ओके, तर तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही इथं नाडी ठेवू शकता, काही हरकत नाही. तर बघा आता नाडी किती पॅक झालेली आहे, उलट्या बाजूला सुद्धा दिसत नाही. आता आपण काय करूया, रेग्युलरच्या ब्लाऊजसारखी पाठीचे टक्स टाकून तर चार इंच टकची रुंदी, चार इंच टकची उंची ठेवलेली आहे मी आणि टक्स इथं आखून घेतली आहेत. आता टिच करून घेते मैत्रिणींनो. तर टिच करून घेतले. आता इथं आपण कंबरपट्टी लावतो नेहमीच्या ब्लाऊजला, तसंच आपण इथं कंबरपट्टी लावून घेऊया. एकदम सिंपल मेथड आहे, नक्की जमेल तुम्हाला, ट्राय करा. तर कंबरपट्टीच्या कडेने शिलाई मारून घेतली आहे आणि कंबरपट्टी जी आहे ती उलट्या बाजूला टाकून घेतली. आपल्याला नंतर इथं हात शिलाई करायची आहे बरं का, त्यामुळे शिलाईची जी टीप आहे ती आपल्याला मोठी मोठी ठेवायची. तर बघा आपला बॅक पार्ट जो आहे तो तयार झाला. आता इथं आपल्या आवडीनुसार आपण लेस लावायची आहे. तर इथं मी गोल्डन कलरची लेस घेतली आहे. तर ही संपूर्ण लेस गोल गळ्याला इथं टिच करून घेते बघा. हे पहा, जेवढा आपला गोल भाग होता गळ्याचा आकार त्यामध्ये मी इथं लेस ही टिच करून घेतली, इथं लॉक सुद्धा करून घेतली. ठीक आहे. तर आता वरचा जो हाफ गळा आहे तो आपण टिच करायला घेऊया. त्यासाठी आपण तिरक्या पट्ट्या घेतलेल्या आहेत अस्तरच्या एक इंच रुंदीला. तर बघा वरचा जो हाफ गळा आहे त्या गळ्याला आपण ही पट्टी टिच करून घ्यायची आहे. पाव पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर छोटे छोटे कट मारायचे म्हणजे गळा व्यवस्थित पलटी होतो. हे पहा असं. आता संपूर्ण जी पट्टी आहे ती उलट्या बाजूला टाकून द्यायची आहे आणि पाव इंच अंतरावरती शिलाई मारायची आहे आपल्याला. आता बॅकचा जो पार्ट आहे तो सुद्धा आपला इथं तयार झालेला आहे. तर तीच साईजला जी मापे सांगितली आहेत मी तीच वापरायची आहेत, फक्त बदल तुमचा उंचीमध्ये आणि बाहीच्या उंचीमध्ये किंवा डिझाईनमध्ये एवढाच बदल होणार आहे, बाकी कुठेही मापांमध्ये बदल होणार नाही, फक्त उंचीमध्ये होईल. त्यानंतर बघा आता आपण शोल्डर जोडूया. तर शोल्डर मी सरळ बाजूने अगोदर जोडून घेणार आहे. अगदी कडाने शोल्डरची शिलाई मारून घेते. दोरे दोरे होते ते कट करून घेतले मैत्रिणींनो. त्यानंतर उलट्या बाजूने आपण शोल्डरची शिलाई जी असते अर्धा इंचच्या अंतरावरची ती मारायची आहे. तर पहा इथे डबल शिलाई मारून मी शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता बघा किती सुंदर असं आपलं हे शोल्डर जोडून झालंय. आता हीच पद्धत वापरून आपण दुसऱ्या साईडचं शोल्डर जोडून घेऊया. तर बघू शकता तर दोन्ही साईडचं आपलं शोल्डर जे आहे ते जोडून झालेलं आहे. आता आपण फिटिंग खालीवरी का होते ती बघूया.
तर पहा, हे दोन्ही पार्ट असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे बाही जोडायच्या अगोदर, मागचे आणि पुढचे. तर इथं जर खालीवरी असेल, एकावरती एक ठेवले आणि खालीवरी असेल तर ते फिटिंग करताना खालीवरी होणारच, त्यामुळे हे एकदम व्यवस्थित इथं करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथं थोडासा अंतर आतमध्ये आहे मुंड्याच्या तिथे, त्यानंतर त्या साईडचा आपण थोडं जास्त होतं तर ते एकदम व्यवस्थित कट करून घेतले. आता या बाजूचं बघूया. तर मागचे पा मागचा जो पार्ट होता आणि पुढचा जो पार्ट आहे ते दोन्ही एकावरती एक ठेवलं मी. लगेच आपल्या लक्षात येतं की कोणता भाग म्हणजे मागचा की पुढचा खालीवरी होत आहे, तर ते इथं दुरुस्त करून घ्यायचे. तर या साईडचं अजिबात नाहीये, फक्त दुसऱ्या साईडचं होतं. आता आपण बाही टिचिंगला घेऊया. तर बघा, साडीतला जो कापड होता आपला व्हाईट कलरचा तो घेतलाय, काठ घेतलेले आहेत. इथं एक बाही मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा, लांबीला भरपूर असा कपडा घेतलाय, रुंदीला साडेपाच इंचाचा आहे. त्यानंतर इथं पण काठ आपले साडेपाच इंच रुंदीचे आहेत, म्हणजे साडेपाच आणि साडेपाच अकरा इंच आहे उंची. त्यानंतर बघा, असं सेंटरवरती कट मारून घेतलाय. लांबीला भरपूर कपडा घेतलाय पांढऱ्या कलरचा, रुंदी साडेपाच इंच ठेवली, लांबी भरपूर आहे. तर बघा, असे भरपूर कट मारून घेतले. आता कट कुठे कुठे मारले तुमच्या लक्षात येत नसेल तर घडी घातली होती मी, मध्यभागी घेतला आणि परत एकदा घडी घातली, परत एकदा, म्हणजे मी इथं तुम्हाला चॉकने आखून दाखवलेलं आहे. असं बरोबर टप्प्यामध्ये तीन जागा मी खुणा केलेल्या आहेत. आता इथं खून केली तिथून आपल्याला अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत बघा. आणि जी आपली मधली खून होती तिथपासून म्हणजे तो सेंटर आहे असं समजायचं. बरोबर मध्यभागी जे आपण तीन खुणा केल्या होत्या तेवढ्यामध्येच आपल्याला ह्या प्लेटा एकसारख्या घ्यायच्या आहेत. हे पहा, असं एकदम व्यवस्थित प्लेट घ्यायच्या आहेत आणि मधोमधच प्लेट येत असतात, त्याच्यामुळे आपण हे असं माप टाकून घ्यायचं असतं अगोदर. त्यानंतर बघा, आता काठांचा सेंटर घेतला आणि तो सेंटर जो आहे तो मधली खून जी होती आपली पांढऱ्या कलरच्या कापडाची तिथं ठेवायचं आहे आणि हे काठ आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं, जे काठा आहेत त्याच्यावर कडनी आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. हे पहा असं. तर आपली बाही जी आहे देवसेना ती इथं ब्लाऊज पिसाची तयार झाली, पण आता आपल्याला अस्तर जोडायचं आहे या बाहीला. तर एकदम सेंटरवरती असं सेंटर ठेवून घ्यायचा बाहीचा. आणि नेहमी बाही जी जोडतो की नाही आपण साधी बाही, त्याच पद्धतीने इथं अस्तरची बाही ठेवून घेतली. त्यानंतर अस्तरच्या बाहीच्या कडेने आपण दाब शिलाई दिली आणि संपूर्ण जी बाही आहे अस्तरची ती उलट्या बाजूला टाकून दिली. त्यानंतर कडेने शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
तर पहा, शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं. तर सुंदर असा आपला फायनल लुक बघू शकता स्लीवचा. तर अशा पद्धतीने आपले हे स्लीव्ज तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. आता आपण इथं जोडायला घेऊया. तर नेहमीप्रमाणे जसं आपण बाही जोडतो की नाही साध्या बाह्या, त्याच पद्धतीने आपल्याला इथं ही बाही जोडायची आहे, वेगळं काही नाहीये. फक्त बाहीचा सेंटर तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती आला पाहिजे, अशा पद्धतीने ही बाही संपूर्ण जोडून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही म्हणजे मागच्या आणि पुढचे पार्ट जे आपण शिलाई मारतो फिटिंगची फिटिंगची त्या कडनी शिलाई मारून घ्यायची. बघा असं पकडून कडनी शिलाई मारून घ्यायची आणि परत उलट्या साईडनी शिलाई मारून घ्यायची. आता तुम्हाला दाखवते, हे पहा असं, ठीक आहे. तर याचं जे कटिंग आहे, कटिंग स्टिचिंग म्हणजे साध्या ब्लाऊज सारखंच आहे, वेगळं काही नाहीये. आता इथं मी तुम्हाला जे मध्ये शिलाई मारल्या ते दाखवले नाही, कारण तिथं थोडासा व्हिडिओ ब्लर झाला होता म्हणून मी ते कट करून टाकलं. ब्लर म्हणजे पूर्ण काहीच दिसत नव्हतं म्हणून ते कट करून घेतलं, पण एकदम सिंपल मेथड आहे. तर बघा, कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराचं माप टाकलं आणि ही लाईन मारून घेतली आणि अशी फिटिंग करून घ्यायची. तीन चार शिलाई अंतर आहे मध्ये, त्याच्यामध्ये मारून घ्यायच्या. त्यानंतर आपला हा ब्लाऊज इथं तयार होत असतो. तर भरपूर व्हिडिओ आहेत आपले ब्लाऊज फिटिंगचे, त्याच पद्धतीने इथं फिटिंग करायची आहे. तर आता आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे पूर्णपणे. आता बॅक साईडला जे लटकन टाकायचे ते आपण लटकन टाकून घेऊया. तर पहा, बॅक साईडनं पण ब्लाऊज खूप सुंदर आलेला आहे इथं. तर आता साडेचार किंवा चार इंचाचं तुम्ही असं चौकोनी कापड घेऊ शकता. तीन एकदम सिंपल लटकन आहेत हे. चलता चालता आपण हे बनवू शकतो मैत्रिणींनो, किंवा झोपलेलं जर असताना तुम्ही तरी पण हे लटकन बनवू शकतो आपण. तर एकदम सिंपल लटकन बनवायचे आहेत इथे. लटकनमध्ये भरपूर असे प्रकार आहेत. तर इथं मी काय केलेलं आहे, साडीचा जो प्लेन कपडा होता लाल तो एक, आणि जे काठांचे होतं की नाही डिझाईनमध्ये प्रिंटेड ते दोन असे कापड घेतले होते साडीमधलेच, म्हणजे ब्लाऊज पिसाच्या उरलेल्या कापडामधलेच हे तीन कापड घेतले आणि इथं सिंपल असे लटकन टाकून दिले. तर बघू शकता किती सुंदर असं आपले हे लटकन पण दिसत आहेत. आणि जी नाडी लांबी आहे ना, नाडीची लांबी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. आता ब्लाऊज संपूर्ण आपला इथं तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तर हा ब्लाऊज आहे तीस साईजचा, नाहीतर मी स्वतः वेअर करून तुम्हाला दाखवला असता. तर हा जो ब्लाऊज आहे तीस साईजचा तो खूप छोटा असल्यामुळे हा ब्लाऊज मला इथं बसणार नाही. तर ब्लाऊज संपूर्ण आपला स्टिचिंग झालेला आहे.